नमस्कार, मी प्रमिला जांभरे. तर आज लहान मुलांच्या डब्यासाठी मी कोथिंबीर पराठा बनवणार आहे. त्यासाठी थोडीशी कोथिंबीर घेतली, एका पराठ्यापुरतीच घेतलेली आहे. छान असा ओवा मी नीट करून घेतलेला आहे, ते ओवा टाकून घेतला आहे त्यात व थोडीशी हळद आहे, हळद टाकून घेतली मी. थोडासा गोड आंबट तिखट असा पराठा करायचा आहे. थोडीशी मी पिठी साखर टाकून घेतली यात. उगं थोडं चिमूटभर मीठ टाकून घेतलेलं आहे. आपण कणिक तिंबतो त्यात मीठ असतंय, पण तरी पण थोडंसं मीठ टाकून घेतलंय. त्यात थोडासा लिंबाचा रस टाकलेला आहे. लहान मुलांना जास्त तिखट आवडत नाही, तर थोडीशी लाल चटणी टाकून घेतलेली आहे. आता हे आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. थोडासा मॅगी मसाला मी टाकून घेते यात आणि थोडंसं तेल ओतून घेते, म्हणजे कोरडं कोरडी कोथिंबीर होणार नाही, त्यासाठी थोडं तेल ओतून घेतले. सगळं चटणी मीठ मिक्स होतंय. तर हे कोथिंबीरचं सारण मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपण आता पराठा लाटायला घेऊया. एक चपातीचा एवढंच मी अंदाज घेतलेला आहे. ह्याच्यात सगळंच मी कोथिंबीरचं सारण टाकून घेणार आहे. तर सगळं सारण मी कोथिंबीरचं ह्यात टाकून घेतलेलं आहे. जसं आपण पुरणाचा उंडा भरतो तसंच आपल्याला हे सगळं आतमध्ये दाबून पॅक करायचं आहे. छान असा मी उंडा भरून घेतलाय. आपल्याला पीठ लावून लाटायचं आहे. छान असा मी पराठा लाटून घेतलेला आहे. ह्याच्यावर आपण तेल लावूया आणि भाजण्यासाठी तव्यावर टाकून घेऊया. साईडनं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर छान असं ह्या साईडनं पण मी तेल लावून घेतलेलं आहे. तर बघा, दोन्ही पण साईडने मी छान असा खरपूस भाजून घेतलेला आहे. जास्त गॅस फुल ठेवलेला नाही. गॅस फुल ठेवला तर भाजल्यासारखा दिसतो, पण कच्चाच पराठा राहतोय. तर बघा, असा आंबट गोड तिखट असा मी पराठा बनवून घेतलाय आणि तुम्हीही बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.